तेल तापायला ठेवले. तेल तापलं काय मोहरी, कांदा, आता वांगे आणि बटाट्यामध्ये पाणी घालून हळद, त्यानंतर पाणी घालून थोडेसे धनेपूड, थोडेसे जिरेपूड, चवीपुरतं मीठ, कोल्हापुरी लाल तिखट. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आलूगड्डे आणि बटाटे दोन्ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. चपातीबरोबर भाजी अतिशय छान लागते, मिक्स भाजी. आता आता याला चांगलं शिजू द्यायचं. नंतर थोडंसं दाण्याचं कूट घालायचं. अगदी साधी सोपी चपातीवर भाजी बनवायची. आता भाजी चांगली शिजली, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं दाण्याचं कूट घालायचं आणि आता गॅस बंद करायचं. आमरस करणार आहे मी आज. चपाती, आमरस ही भाजी वांगी बटाट्याची. चपाती करण्यासाठी कणिक मळल्या, चपाती करून घेणार. चपाती झाली की आमरस करून घेणार. खाण्यासाठी तयार. आमरस, सॅलड. आंबील तयार आहे. नंतर ताक आंबील खायचं. माझी Recipe आवडत असेल वांगी बटाट्याच्या भाजीची Recipe आवडत असेल तर लाईक शेअर करा.
दही भात आणि चपाती.